नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे dry fruit laddu. खूप छान होतात, मस्त होतात, लहान मुलांना खूप आवडतात, त्यांना एक रोज एक डब्यात द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. कढईमध्ये आपण अर्धा चमचा आपण तूप टाकूया आणि इथं 100 ग्रॅम आपण बदाम घेतलेत, चांगले भाजून घेऊया मध्यम गॅसवरती. आता बदाम भाजून झालेत आपले, त्यात आपण काढून घेऊया. आणि याच तुपामध्ये आपण 100 ग्रॅम काजू घेतलेत, ते पण भाजून घेऊया. जास्त तूप लागत नाही याला. आता काजू पण भाजून झालेत, आपण आता काढून घेऊया. याच्यातच आपण आता थोडंसं अजून तूप टाकूया आणि अक्रोड पण एवढे 100 ग्रॅम घेतले, ते पण भाजून घेऊया. तुमच्या आवडीचे जे ड्रायफ्रूट आहेत ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अक्रोड भाजून झाले तर आपण आता काढून घेऊया. अजून परत आता थोडंसं आपण तूप टाकूया. याच्यात आपण 100 ग्रॅम काळे मनुके घेतलेत, तुम्ही पिवळे मनुके पण वापरू शकता. तर हे पण आपण भाजून घेऊया. तर मनुके भाजून झालेत, आपण आता काढून घेऊया. परत आपण थोडंसं तूप टाकूया. अर्धा चमच्याला पण थोडंसं कमी तूप आहे. तर याच्यात आपण खजूर घेतलेली आहे, ती पण 100 ग्रॅम आहे, ही पण आपण चांगली भाजून घेऊया. तुम्ही दुसरी जी ओली खजूर मिळते ती पण वापरू शकता. याच्या बिया काढलेत आणि आपण आता चांगली भाजून घेऊया. आता खजूर पण तुपामध्ये चांगले भाजून झाले तर आपण काढून घेऊया. याच्यात परत थोडंसं तूप टाकूया आपण आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं खोबरं घेतलेलं आहे बारीक करून मिक्सरमधनं, हे पण आपण भाजून घेऊया. तुम्ही खारीक पण टाकू शकता याच्यात.
तर आता खोबरं पण भाजून झालेलं आहे, तर आपण आता हे पण काढून घेऊया आणि सगळं साहित्य थंड करून घेऊया. तर आता हे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. तर आपण आता अक्रोड, बदाम आणि काजू आणि खोबरे ना त्याच्याबरोबर थोडेसे मनुके आणि आपण खजूर पण मिक्स करणार आहे. थोडं थोडं घेऊन हे दोन्ही थोडं थोडं घ्यायचं ह्याच्याबरोबर सगळ्यांबरोबर आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं, कारण का जर नंतर हे जर दोन्ही सेपरेट सेपरेट केलं तर चिटकून बसेल मिक्सरच्या भांड्याला. तर हे थोडं थोडं ह्याच्याबरोबर प्रत्येक साहित्याबरोबर हे थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्यायचं. तर आता आपण हे सगळं बारीक करून घेऊया. थोडेसे बदाम टाकूया, थोडे अक्रोड टाकूया किंवा एकाच साहित्याबरोबर हे तुम्ही दोन्ही काढू शकता. थोडेसे मनुके टाकून आणि थोडंसं खोबरं टाकूया. आता हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर बघू शकता असं बारीक झाले, मस्त झाले छान एकदम. जर थोडंसं गोड वाटलं नाही तुम्हाला तर तुम्ही ह्याच्यात थोडासा गूळ मिक्स करू शकता. तर मी गूळ घातलेला नाही आहे. आपण नंतरनं जर टेस्ट बघूया, जर थोडंसं कमी वाटलं गोड तर थोडंसं नंतरनं वरून मिक्सरमधनं हे साहित्य परत घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं गूळ मिक्स करायचा आणि लाडू वळायचे. तर आता आपण हे सगळं साहित्य असंच बारीक करून घेऊया. तर आता हे सगळं बारीक करून झालेलं आहे, मिक्सरमधनं सगळं असं मिक्स केलेलं आहे. तुमचं जर जास्त कोरडं वाटलं तर 2 चमचे याच्यात तूप टाका किंवा खजूर वाढवा किंवा गूळ टाका, काहीही टाका. खूप छान लाडू होतात हे. लहान मुलांना डब्यास एक एक रोज एक त्यांना द्या. तर आता आपण लाडू वळायला घेऊया. छोटे छोटे वळू शकता तुम्ही, असं बघा मस्त होतात. तर आपण असेच करून घेऊया. तुम्ही याच्यात खसखस पण टाकू शकता थोडीशी, 3-4 चमचे. तर आपण असेच करून घेऊया. आपले आता dry fruit laddu तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.